तेरा जूनच्या पहाटेच Israel इराणवर हल्ले करतो. इराणही Israel ला जोरदार प्रत्युत्तर देत तेल अवीव शहरावर हल्ले करतो. दोघांचं युद्ध सुरू असताना यात उडी मारते America. America B two bomber विमानांनी इराणमधील तीन महत्वाच्या आण्विक तळांवर जोरदार हल्ला करतो आणि ते नष्ट करून टाकतो. अवघ्या छत्तीस तासात इराण कतारमध्ये अमेरिकेचे लष्करी तळ उद्ध्वस्त करतो. अख्ख्या जगाला एकच प्रश्न पडलाय की हे युद्ध नेमकं जिंकले कोण? इराण अणुबॉम्ब बनवतो या कारणावरून Israel अमेरिकेने एकट्या इराण सोबत युद्ध छेडलं, पण यामागचं सत्य काहीतरी वेगळंच आहे. नमस्कार मित्रांनो, मी Pramil Kshetre. गेले बारा दिवस चाललेल्या इराण Israel युद्धानं अखेर पूर्णविराम घेतलाय. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी केलेली युद्धबंदीची घोषणा. आता युद्धबंदीची घोषणा करण्यात खरंच ट्रम्प यांचा हात आहे की तिसऱ्याच्याच सांगण्यावरून युद्धबंदी झाली आहे? दुसरीकडे Israel चे पंतप्रधान बेंजामिन नेतन्याहू यांना सुद्धा थांबवायचं होतं का, असाही प्रश्न समोर येतो. बर, बारा दिवस चाललेल्या या युद्धात नेमकी कुणाची सरशी झाली आहे? अख्ख्या जगाला एकच प्रश्न पडलाय की हे युद्ध नेमकं जिंकले कोण?
מה עיניו? מה קרה?
युद्धाचं कारणही काहीतरी वेगळंच आहे. आता हे जर सगळं तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा लागेल. आणि सगळ्यात महत्त्वाचं, Pramil Kshetre या माझ्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तेरा जूनच्या पहाटेच Israel इराणवर हल्ले करतो का? तर Israel चं असं म्हणणं असतं की इराण न्यूक्लिअर बॉम्ब बनवण्यापासून फक्त पंधरा दिवस मागे. जर आम्ही हल्ले केले नाही तर इराण न्यूक्लिअर बॉम्ब बनवेल आणि यामुळे आम्हाला धोका निर्माण होऊ शकतो. त्यामुळे Israel लष्करी तळ आणि न्यूक्लिअर प्रोग्राम सेंटरवर हल्ले करतो. हे हल्ले कुठे होतात तर नतांज, तब्रीज, करमशाह, आराक, तेहरान आणि इस्फान. बरं, इथे एकच गोष्ट महत्वाची आहे, इराण न्यूक्लिअर बॉम्ब बनवतोय म्हणून Israel ने हल्ले केले हे फक्त निमित्त होतं बरं का. खरं कारण म्हणजे गेल्या अनेक वर्षांपासून इराण हा हमास, हिजबुल्ला आणि हौती या दहशतवादी संघटनांना Israel विरुद्ध हल्ले करण्यासाठी फंड आणि शस्त्र पुरवतो असा Israel चा आरोप आहे. Israel नं हल्ले केल्यानंतर आता इराणही मागे हटणाऱ्यांपैकी नव्हता. इराणही Israel ला जोरदार प्रत्युत्तर देत तेल अवीव शहरावर हल्ले करतो. दोघांचं युद्ध सुरू असताना यात उडी मारते अमेरिका. एंट्री होते डोनाल्ड ट्रम्प यांची.
आया है राजा, राजा के संग संग
Donald Trump इराणला खुली धमकी देतात, जर इराणनं अणुकरारावर सही केली नाही तर हल्ले आणखी तीव्र होतील, त्यामुळे विनाश होईल. पण इराणचं एकच
फायर है मैं, मैं झुकेगा नहीं साला.
त्यानंतर अमेरिका बी टू बॉम्बर विमानांनी इराणमधील तीन महत्वाच्या आण्विक तळांवर जोरदार हल्ला करतो आणि ते नष्ट करून टाकतो. अशी माहिती कोण देतं? तर दस्तूर खुद्द
President of the United States of America, Mister Donald Trump.
क्या बोला तूने?
Mister Donald Trump.
मत करो, रहने दो.
Mister Donald Trump.
गजब बेइज्जती है.
अवघ्या छत्तीस तासात इराण कतारमध्ये अमेरिकेचे लष्करी तळ उद्ध्वस्त करतो. पण थांबा, डोनाल्ड ट्रम्प यांनी जगाला पुन्हा गंडवलंय.
अच्छा.
थोडं जवळ या. अमेरिकेचा गोपनीय अहवाल बाहेर आलाय.
क्या बात कर रहे हैं?
त्यात म्हटलंय की इराणचे आण्विक स्थळ एकदम सुरक्षित आहेत, त्यांचं काहीच नुकसान झालं नाहीये. ट्रम्प पुन्हा तोंडावर आपटतात.
साला ये दुख काय खत्म नहीं होता बे.
या सगळ्या गेममध्ये इराण हा इस्रायल आणि अमेरिकेच्या दोन पावलं पुढेच होतं बरं का. अमेरिकेने हल्ला करण्याच्या आधीच इराणनं आपला चारशे किलोचा युरेनियमचा साठा सुरक्षित ठिकाणी लपवला होता. त्यामुळे डोनाल्ड ट्रम्प सॉरी डोनाल्ड ट्रम्प यांनी केलेला दावा इराणनं खोडून काढला.
अबे साले.
अहो म्हणजे महासत्ता असणाऱ्या अमेरिकेला इराणनं मूर्खात काढलं की.
बात तो सही है.
सगळ्यात महत्वाचं म्हणजे या चारशे किलो युरेनियम पासून तब्बल दहा अणुबॉम्ब तयार होऊ शकतात. तुमच्या लक्षात येते का? त्यामुळेच तर एवढा सगळा आटापिटा सुरू आहे. दुसरीकडे इस्रायल आणि अमेरिकेच्या टार्गेटवर असणारे इराणचे सुप्रीम लीडर अयातुल्लाह अली खामेनेई एक ट्विट करत इस्रायल अमेरिकेला इशारा देतात. इराणची जनता आणि इराणचा इतिहास ज्यांना माहिती आहे त्यांना हे देखील माहिती असेल की इराण कधीही शरणागती पत्करत नाही, असं ट्विट करत शहाऐंशी वर्षांच्या खामेनेई यांनी इस्रायल आणि अमेरिकेला थेट शिंगावर घेतलंय. खरं तर इराणनं अमेरिकेच्या कतारमधल्या लष्करी तळांवर हल्ला केल्यानंतर अमेरिकेनं युद्धविराम जाहीर केला हे विसरून चालणार नाही. तेवीस जूनला डोनाल्ड ट्रम्प ट्विटर करत अचानक युद्धबंदीची घोषणा करतात. ट्रम्प ट्विटरवर लिहितात की दोन्ही देश माझ्याकडे आले आणि म्हणाले की आम्हाला शांती हवी. आता ह्यापेक्षा चांगली गोष्ट काय असू शकते? पण इराक म्हणतं ऐकत नाही, जा,
गजब बेइज्जती है.
आम्हाला ही युद्धबंदी मान्य नाही.
चीटिंग करता है तू.
सुरुवात इस्रायलने केली, त्याचा the end आम्ही करणार. आणि त्यानंतर थेट अवघ्या अडीच तासातच इराण इस्रायलच्या बेरशेबा शहरात हल्ले करतो, ज्यामध्ये चार जणांचा मृत्यू होतो असा दावा इस्रायल करतो. तर हा दावा इराण फेटाळून लावतो. तुमच्या माहितीसाठी सांगतो, स्वयंघोषित शांतीचे नोबेल पुरस्कार विजेते डोनाल्ड ट्रम्प स्वतःची पाठ थोपटून घेतात. इतक्या C N N news channel Donald Trump याची पोलखोल करतं. भारताच्या मीडियात अशी पोलखोल करण्याची हिंमत आहे का?
बंद करो, हाथ जोड़ के मैं मैं मोदी साहब से गुजारिश करता हूँ।
असो, मी काय बोललो नाही आणि तुम्ही काय ऐकलं नाही.
I am sorry, Babu.
पुढे जाऊयात. जे ट्रम्प युद्धबंदी केली म्हणून थोड्या वेळापूर्वी आपली पाठ थोपटून घेत होते, त्यावर सीएनएन म्हणतं की इराण इस्रायलमध्ये युद्धबंदी करण्यात कतारच्या शेख साहेबांचा मोठा वाटा आहे.
बेटा, तुमसे ना हो पाएगा.
इराणनं कतारमधल्या अमेरिकेच्या तळांवर हल्ला केला तेव्हा अमेरिकेनं कतारच्या शेखांना युद्धबंदी करण्याची विनंती केली, ज्यामुळे कतारची सल्तनत इराणला युद्धबंदी करायला सांगतात, तेव्हा जाऊन युद्धबंदी होते. पण डोनाल्ड ट्रम्प यांना सोशल मीडियावर नेहमीच दाखवायचं असतं.
ओ लाल मेरी, लाल मेरी.
डोनाल्ड ट्रम्प पुन्हा तोंडावर आपटतात. वॉल स्ट्रीट जर्नलच्या रिपोर्टनुसार इराणसोबत सुरू असलेलं युद्ध इस्रायलला वाढवायचं नव्हतं, तर लवकरात लवकर संपायचं होतं. तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा बरं का, कारण आता खूप महत्वाची गोष्ट तुम्हाला सांगतोय, जे ऐकून तुम्हालाही धक्का बसेल. इराण अणुबॉम्ब बनवतो या कारणावरून इस्रायल अमेरिकेने एकट्या इराणसोबत युद्ध छेडलं, पण यामागचं सत्य काहीतरी वेगळंच आहे. खरं तर इराण अणुबॉम्ब बनवतच नव्हता, हे मी सांगत नाहीये, तर इंटरनॅशनल ऑटोमिक एनर्जी एजन्सी आहे हे मी सांगितलंय.
Iran had a very vast, ambitious program, and part of it may still be there. And if not, there is also uh, the self-evident truth that the knowledge is there, the industrial capacity is there. Iran is a very sophisticated country in terms of nuclear technology, as is obvious.
आता पुढे तर अजून गंमत आहे. इस्रायल आणि अमेरिकेला इराणमध्ये सत्ता पालट करायची होती. इराणमध्ये हल्ले घडवून त्यांना कमजोर करणं, मग लोकांना रस्त्यावर आणणं, हा एक प्लॅनचा भाग होता. पण अयातुल्ला अली खामेनेई बस नामी काफी आहे. या माणसानं इस्रायल अमेरिकेला अजिबात जिंकू दिलं नाही. भले इराणचे अधिक लोक मारले गेले, पण इराणनं सत्ता पालट होऊ दिलं नाही. या युद्धात एकट्या इराणनं दोन तगड्या देशांना झुंज दिली, पण स्वतः झुकला नाही. हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्हाला काय वाटतं मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि Pramil Kshetre या माझ्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.